हे बघ बघा, ताई लोक साडी आणलेली आहे. ह्याच्यात गिफ्ट खोलायचं आलंय. कुठल्या तरी दुसऱ्या ताईंना द्यायचं आहे ना, म्हणजे हे व्हिडिओ पाठवायचा आहे आणि त्यांना दाखवायचं आहे की साडी कसली आहे. ठीक आहे, तर चला, आपल्या सातारच्या ताई आहेत आणि खोलायला लागलेत. बघू की आपण पण बघू, आवडली तर लगेच आपण पण हाणू, <laughs> ही साडी घेऊ. बघू आता काय आहे. वाव यार, छान आहे. मेरून कलर मस्त आहे ना? छान आहे हो ताई. ऑनलाईन घेतली का? बघा किती छान आहे. काठपदराची मस्त आहे की. कितीला पडली ताई?
2550.
अरे यार वा, मस्तच आहे. ते ह्याच्यामध्ये ह्याच्यासारखी वाटते का नाही? जसं की नाही नाही, ह्याच्याच बुट्टीमध्ये या लागलेत. कसली माहिती आहे का? अहो, ती चंद्रकोर.
हो.
ही हा, तीच की चंद्रकोरच आहे, फक्त हे डॉट चेंज झालेले आहेत. तर बघा, तुम्ही कोण दिसत नाही, बसा. <laughs> काय नाही, ताई उठून बघायला लागलेत मला. तर चला, हो का, चंद्रकोर सारखीच आहे. मस्त आहे की ताई. लेंथ बघू का?
बघा की, ओपन करा. काय तुमच्याकडेच पिको फॉलला द्यायची.
हो ताई, खूपच आहे. मला लेंथचीच प्रॉब्लेम. मला लय साड्यांचं ही असतं, म्हणजे मी उंचीलाच बघते. किशा आलाय माझा, किशा बघा. हो का, आला या. ठीक आहे, तर चला, साडी खूप छान आहे. तुम्ही ओपन करत राहताय.
मस्त आहे.
हां हां हां, ठीक आहे. ती एवढी दाखवायची आहे ना ते. तर चला, ही अशी साडी ताईंना भेटलेली आहे ऑनलाईन. म्हणजे इकडं करून दाखवते तुम्हाला. आता माझ्यापाशी पिको फॉल आलेली आहे. तशी खूप छान आहे साडीचा कलर. साडी पण दाखवते आणि आता खोलायची आहे. मी व्हिडिओ स्टॉप करून खोलीन ताईंची साडी. ही चंद्रकोर आणि हे ट्रेंडिंगवर आहे ना आता. तर हा कलर आहे. हा मेरूनमध्ये पण मोडतोय, पर्पलमध्ये पण जातोय. फिरता कलर खूप छान आहे नाही? मला हा कलर लय आवडतो. पण साडी मी चंद्रकोर ताईंच्याकडून मागवली ना, तर तोच कलर ताई, 3000 ते कितीतरी होती, 300 असं, 3.5पर्यंत.
कितीला मागवले ताई?
पण ब्लाऊज खूप छान आहे ना ताई? वा यार, मी तर हाच मागवला असता किंवा. मस्तच आहे. हे बघा ब्लाऊज, ब्लाऊज डिझाईन बघा तुम्ही, किती छान आहे हे. बाजूवर पण येते पूर्ण ब्लाऊज बघा असा, गळ्यावर पण आहे आणि बाजू हे बॅक नेक आहे. ठीक आहे, किती छान वाटतोय ना. तर चला, ओपन करून साडी बघतो आम्ही. तर ताई गेल्या बरं का, दोघी ताई गेल्या. तुम्हाला दाखवते साड्या. लहान बाळ आहे ताईचं आणि आपल्या उमर जवळच्याच आहेत, कारण प्राजक्ता आता डिलिव्हरी झाली तिची आणि मध्ये मम्मी पण शिलाईला आलेली. पूर्ण साडी दाखवते, काहीच लावलं नाही चेहऱ्यावर आहे नाही. पूर्ण साडी दाखवते, खूप आवडली. आणि 2500ला ऐकलेलीच आहे, प्राजक्ताच बोलली 2500ला. हा व्हिडिओ कुणाला तरी पाठवायचा होता तिला, पुढं कुणाला आवडतं ना आपल्याला. आता मला खूप आवडली. हे बघा, वर्क बघा साडीवरची.
हे बघा ब्लाऊज आणि हे कसं वाटतंय नाही, मस्त वाटते का नाही? तर खूप छान आहे, खूप छान भरलेली साडी आहे. हे झालं. तिकडे चाललंय आता जेवण फिवण, बसलेत मुलं. म्हणजे आता कटिंग करायच्या आधी फॉल बिल आणायचं आहे. सर्व म्हणतात फॉलच तर का ठेवलं नाही. खूप वेगवेगळ्या मनाच्या ताई असतात, म्हणजे आपल्यातल्या एवढ्या नाही समजून घेतात, त्यांना माहीत असतं. पण UP बिहारच्या खूप चडाक चडाक पण असतात, चांगल्या पण असतात. चडाक मतलब वाईट मनाला लावून घेऊ नका असं त्यांचं हे असतं ना की 50-60 रुपये मीटरशिवाय इथं 70 रुपये मीटरशिवाय अस्तर नाही, नुसतं पातळ आहे अस्तर पण. तर अस्तर असं का लावलं, तसं का लावलं, आपण आणायचं हो म्हणून ते उद्या खपलं तर ठीक आहे, इकडचं अस्तर आपल्यासारखं भेटत नाही, मग ती आपलं राहिलं तर काय करायचं? आणि कुणाला आवडतं न आवडतं, त्यामुळे मी अस्तर नाही आणलं. आणि फॉलची पण रेट इथं खूप आहे आणि कोण आणून देतं, आणून तर देत नाही फॉलचं. आता घरी गेल्यावर तिकडून आणणार फॉल. इथं 45, 40, 50 रुपयाशिवाय फॉल नाही टेरिकोट. तर चला, त्यामुळं आता इथं मी घेऊ शकत नाही, पण घरी गेल्यावर नक्कीच फॉल बिल आणीन. तर हे बघू शकता साडी, हे आहे पदूर ताईचं. आणि हे बघा मस्त आहे का नाही? आणि ती आता हे चालली आहे ना ट्रेंडिंगवर चंद्रकोर, आणि ही आता त्यातलीच बुट्टी दुसरी. हे 2500ची साडी आहे, सिल्कमध्ये आहे, हेवी छान आहे, मस्त आहे. लेंथ आहे साडीची, पन्ना आहे साडीला, सगळं सगळं आहे. हे बघू शकता. ठीक आहे, तर कशी वाटली साडी आणि हा ब्लाऊज? आता दीदीला मी ताईला पाठवते, म्हणजे ताईला आहे ना. हे बघा गळा मस्त आहे का नाही? ताईला आता फोल्ड करून ठेवते ना, म्हणजे हे बघ तुम्हाला दाखवते हा गळा कशी वाटते, छान आहे ना? कलर किती उठावदार दिसतोय का नाही? तर चला, आवडली असेल तर ताईंच्या साडीला खूप सारा प्रेम आशीर्वाद द्या. <laughs> साडीला नाही ताईंना, कारण ताईचं लहान बाळ आहे. ताई आता कसल्या तरी फंक्शनमध्ये विसरून गेले, सांगून गेले होत्या, ते फंक्शन आहे. तर ताईंच्या फंक्शनासाठी आपलं खूप सारे ब्लेसेस देऊ आणि बनवून देते साडी आणि ब्लाऊज. आता ब्लाऊज बनवण्यासाठी आता मला दुसरे पण ब्लाऊज आहेत, आज तर एका टायमाला भेटतच नाही तर कलर, त्यामुळे आता मी घरी गेली की आज तर सगळ्या कलरची घेऊन येते, म्हणजे इथं आपल्याला गरजच नाही इथं तिथं पळण्यासारखं आहे नाही. त्यामुळं आपल्यासारखं मी तीच करते. आता तिकडे गेली ना अस्तरच घेऊन येते. तर चला, कशी वाटली बघा साडी, आहे का नाही? मोठी आहे, आता चार फोल्ड केले बघा मी, हे का नाही? आता फॉल आणायचं आहे. गायू कशी करते बघा, तिथं पप्पांना लई दमवती.
लई दमवती म्हणजे त्यांच्यापाशीच राहते, त्यांच्या ते दमवू दे, त्यांना काय फरक पडत नाही. आपण काय बोललं की लगेच राग येतो बापाला. म्हणते ती तुला काय दम हे होत नाही वय, म्हणते ती की तुला लईच हे होतंय, आ बारकं आहे तोडफोड करू दे, फिरू दे. सोनू पिलूच्या वेळी असं कधीच म्हणायचं नाही, लय खवळायचं, तू झोपली होतीस का, तुझं लक्ष कुठं आहे होतं, तू कुठं गेली होतीस. आणि आता समोरच गाई त्यांच्यापाशीच असतील, त्यांच्या पुढंच तोडफोड सगळं करत असती, तरी ते काय दिसत नाही. म्हणते तर असू दे, ती लहान आहे, मोठी झाल्यावर तिला ती का म्हण अशी करल बरं. तर आमच्या समोर केलं की मी कुठे गेली होती, माझे डोळे कुठे गेली होती, नुसतं गप्पा गोष्टीत लागली असतील असं म्हणते. आणि त्यांच्या पुढं केले की मुलं बिलकुल हे नाही. आणि हेवी आहे बरं का साडी, हेवी आहे. तर चला काळजी घ्या. कशी वाटली साडी नक्की सांगा. धन्यवाद.